तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव मुंदडा Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number 8600505545 आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर 8809062929.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
संपूर्ण अंमळनेर तालुक्याचे चित्र बदलणाऱ्या शहर पाणी पुरवठा योजना व लिफ्टद्वारे प्रत्येक शेतात पाईपलाईनने पाणीच्या कामास सुरुवात झाली आहे. 1200 कोटीच्या या योजनेसाठी प्रीतमपूर येथून पाईप येण्यास सुरुवात झाली आहे. अवाढव्य लोखंडी पाईप घेऊन शेकडो ट्रक अमळनेरला येत आहेत. पाईपलाईनने शेतात पाणी आल्यावर तालुका बागायत होईल, शेतकरीचे उत्पादन वाढून आर्थिक स्थिती सुधारेल. फक्त शेतकरीच नव्हे तर तालुक्यातील व्यापार वाढेल, प्रत्येकाला काम मिळेल. येत्या काही वर्षात तालुक्याचे चित्र बदलेल. खासदार स्मिताताई वाघ आणि आमदार अनिलदादा पाटील यांनी ही किमया घडवून आणली आहे. पाईपलाईनने शेतात पाणी आल्याने बारामाही पिके घेता येतील, त्यामुळे तालुक्यातील शेतजमिनीचेही भाव वाढतील. जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ अशी दमदार आरोळी ठोकणारे आमदार अनिलदादांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
मी अनिल Bhaidas Patil विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.